प्रश्न आहे, आंब्याच्या डॉट डॉट सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. आंब्याच्या डॉट डॉट सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. पर्याय ए हिरवीगार, बी रसरशीत, सी गर्द आणि डी दाट. ए हिरवीगार, बी रसरशीत, सी गर्द, डी दाट. आणि बरोबर उत्तर आहे सी गर्द. प्रश्न आहे, पाण्याची बचत करून पाण्याचा डॉट डॉट टाळणे हे आपले सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. पर्याय ए उपयोग, बी वापर, सी पुरवठा आणि डी अपव्यय. ए उपयोग, बी वापर, सी पुरवठा, डी अपव्यय. आणि बरोबर पर्याय आहे डी अपव्यय. प्रश्न आहे, डॉट डॉट पाण्याची बँक असे म्हटले जाते. डॉट डॉटला पाण्याची बँक असे म्हटले जाते. पर्याय ए टाकीला, बी विहिरीला, सी नळाला आणि डी जमिनीला. ए टाकीला, बी विहिरीला, सी नळाला, डी जमिनीला. आणि बरोबर पर्याय आहे डी जमिनीला. प्रश्न आहे, कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा डॉट डॉट आहे. कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा डॉट डॉट आहे. पर्याय ए कौशल्य, बी ध्यास, सी हातखंडा आणि डी विश्वास. ए कौशल्य, बी ध्यास, सी हातखंडा आणि डी विश्वास. आणि बरोबर पर्याय सी हातखंडा. प्रश्न आहे, अजयने दहावीच्या परीक्षेत डॉट डॉट यश मिळवले. अजयने दहावीच्या परीक्षेत डॉट डॉट यश मिळवले. पर्याय ए स्पृहणीय, बी सुंदर, सी देखणे आणि डी शोभनीय. ए स्पृहणीय, बी सुंदर, सी देखणे, डी शोभनीय. आणि बरोबर पर्याय आहे ए स्पृहणीय. प्रश्न आहे, नव्याने बांधलेल्या पुलामुळे दोन्ही किनाऱ्यावरील गावच्या लोकांना नदी ओलांडणे डॉट डॉट झाले. पर्याय ए गहन, बी प्रमाण, सी सुकर आणि डी स्वस्त. ए गहन, बी प्रमाण, सी सुकर आणि डी स्वस्त. आणि बरोबर पर्याय सी सुकर.
प्रश्न आहे, दुष्काळी भागात पाणी मिळवण्यासाठी फार डॉट डॉट करावी लागते. दुष्काळी भागात पाणी मिळवण्यासाठी फार डॉट डॉट करावी लागते. पर्याय ए तनतन, बी वन वन, सी फनफन आणि डी रनरन. ए तनतन, बी वन वन, सी फनफन, डी रनरन. आणि बरोबर पर्याय आहे बी वन वन. प्रश्न आहे, पाळण्यातलं ते छोटं बाळ आपल्या डॉट डॉट नजरेने सर्वत्र पाहत होतं. पर्याय आहे ए रसरसत्या, बी लुकलुकत्या, सी भेदक आणि डी रागीट. ए रसरसत्या, बी लुकलुकत्या, सी भेदक, डी रागीट. आणि बरोबर पर्याय आहे बी लुकलुकत्या. प्रश्न आहे, अगदी जवळच्या मित्राच्या लग्नाला जाता आले नाही याची मनाला डॉट डॉट लागून राहिली. पर्याय ए उत्कंठा, बी आत्मीयता, सी रुखरुख आणि डी भुनभुन. ए उत्कंठा, बी आत्मीयता, सी रुखरुख आणि डी भुनभुन. आणि बरोबर पर्याय सी रुखरुख. प्रश्न आहे, स्पष्ट असलेल्या गोष्टीला डॉट डॉट गरज नसते. स्पष्ट असलेल्या गोष्टीला डॉट डॉट गरज नसते. पर्याय ए ओळखीची, बी पुराव्याची, सी ज्ञानाची आणि डी न्यायाची. ए ओळखीची, बी पुराव्याची, सी ज्ञानाची, डी न्यायाची. आणि बरोबर पर्याय आहे बी पुराव्याची.